नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात आधार फाउंडेशनची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा. आधार फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी छापण्यात येणाऱ्या दिनदर्शिकेचे प्रकाशन लोणावळ्यात नुकतेच करण्यात आले. आधार फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी छापण्यात येणाऱ्या दिनदर्शिकेचे प्रकाशन व मोफत वाटप कार्यक्रम आधार फाउंडेशन कार्यालय, शेडगे हाईट्स, भांगरवाडी, लोणावळा या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे चंद्रकांत दादा कुडले, माजी सभापती शिक्षण मंडळ, महादू टेमघरे, श्रीराम कुमठेकर, ज्येष्ठ पत्रकार शिवाजी शेडगे, अशोक शेडगे, गिरी गोसावी, रमेश सोनी, मारुती घुले तसेच आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे, पांडुरंग तिखे, विठ्ठल जाधव, भगवान घनवट, उत्तम ठाकर, गोरख चौधरी, भगवती प्रसाद अगरवाल, राजेंद्र लाड, दत्ताभाऊ लाड, बबनदादा फाटक, पुरुषोत्तम पाटील, हजी अब्बास खान, राजूभाई शेख, पांडुरंग बोराडे, सुमन ढाकोळ, मृदुला पाटील व हनुमंत साबळे आदी मान्यवरांच्या हस्ते दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. आपल्या मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.